औसा निलंगा विधानसभा मतदारसंघात अभिनव मतदान केंद्रावर उत्साहात मतदान. ग्रीन औसा मतदान केंद्र मतदारांसाठी आकर्षण ठरलं. शिरुर अनंतपाळ येथील युवा मतदान केंद्र विविध फुगे व विविध बहुरंगी फुलांनी सजला. निलंग्यातील सखी मतदान केंद्रावर महिला कर्मचाऱ्यांनी राबवली सर्व मतदान प्रक्रिया. औसा व निलंगा विधानसभा मतदारसंघात वैशिष्ट्यपूर्ण आदर्श मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली होती. या मतदान केंद्रामुळे मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. औसा विधानसभा मतदारसंघात औसा येथील पंचायत समिती कार्यालयात वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन व वन्यजीव संरक्षण या संकल्पनेतून ग्रीन औसा मतदान केंद्र या वैशिष्ट्यपूर्ण अभिनव मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली. या मतदान केंद्राच्या दर्शनी भागात मंडप व सेल्फी पॉईंटसह आकर्षक सजावट करण्यात आली होती. मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारापासून वृक्ष लागवड व संगोपनामुळे पर्यावरणात होणारे वातावरणीय बदल, पर्जन्यमानात होणारी वाढ, तापमानातील घट, जमिनीची होणारी धूप थांबवणे यासह वृक्षतोडीच्या दुष्परिणामाबाबत वनस्पती व नैसर्गिक अधिवास संरक्षण कायमस्वरूपी टिकवून ठेवणे, निसर्गाचं संतुलन टिकवण्यासाठी वन्यजीव संरक्षण व संरक्षणासाठीच्या उपायाबाबत आकर्षक फलकाद्वारे माहिती देण्यात आली. याच मतदान केंद्रात मतदारांना उन्हापासून संरक्षण मिळावे म्हणून विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तसेच स्तनदा मातेसाठी हिरकणी कक्षाचीही निर्मिती करून महिला मतदारांनाही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.